जय शिवराय मित्रांनो, ही रील यासाठी बनवतोय, संध्याकाळी 7:30 वाजता आपला इंस्टाग्राम लाईव्ह होणार आहे. त्यामुळे आज ज्या काही अपडेट्स आपण या अगोदर दिल्या आहेत त्यानुसार सगळ्यांना आपण व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून त्यावरती घेणार आहोत. व्हिडिओ रिक्वेस्ट पाठवू शकता, पण या व्हिडिओमध्ये थोडक्यातही सांगण्याचा प्रयत्न करतोय. वातावरण हे आजच 25 तारखेला पूर्णपणे चेंज झालं आहे जालन्यामध्ये सुद्धा, पण धुळ्यामध्ये काही ठिकाणी धोंडाईचा परिसर असेल, साक्रीमध्ये असेल, नाशिक क्षेत्रामध्ये असेल, हलक्या पण पावसाला सुरुवात झाल्याचे व्हिडिओज आपल्यापर्यंत येऊन पोहोचले आहेत. म्हणजे काम करण्यासाठी आजची संधी आहे, जास्त काही मोठा पाऊस आजही नाही आहे. मराठवाड्यामध्ये उद्याची तारीखसुद्धा संधीची मिळू शकते, पण दुपारनंतर वातावरण हे पावसाचं होणारच आहे. त्यामुळे या सगळ्या जिल्ह्यांचे अपडेट आपण या अगोदरही दिले. गणेश उत्सवात पाऊस आहे हे सांगणारे अपडेट आपण अगोदरच दिले आहे. वाऱ्यासंदर्भात देखील अपडेट आपण अगोदर दिले. फक्त कमी पडलात तुम्ही फॉलो करण्यासाठी, तर फॉलो करून ठेवा. रात्रीच्या लाईव्ह या. जय शिवराय.